Vasai-Virar शहर महानगरपालिका हद्दीत राष्ट्रीय महामार्गाला जोडणाऱ्या सातिवली ते वसई या रस्त्यावरील भोईदापाडा रेंजनाका सातिवली या रस्त्यावर मागील महिनाभरापासून मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून या खड्ड्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीमुळे नागरिक हतबल झाले आहेत. शहरात सुरू असलेल्या पावसामुळे सर्वत्र रस्ते उखडले असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्यावर पडलेल्या या खड्ड्यामुळे वाहन चालकांना आणि नागरिकांना मोठा उपद्रव सहन करावा लागतोय. पाणी साचून रस्त्याच्या खड्ड्याचा अंदाज येत नसल्यानं वाहन चालकांना खबरदारीने वाहने चालवावी लागत आहेत. दैनंदिन सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी वाहतुकीचा खेळ खंडोबा होत असून या खड्ड्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. त्यामुळे ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी वाहतूक पोलिसांवर देखील मोठा ताण येत असून या खड्ड्यामुळे वाहतूक पोलिसांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. हा रस्ता राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा असून या परिसरात मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहत आहे. त्यामुळे शहरातील विविध भागातून या ठिकाणी कामानिमित्त येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. खड्ड्यांचा अंदाज वाहन चालकांना येत नसल्यानं अपघातांची संख्या वाढत आहे. त्यामुळे या रस्त्याने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. महानगरपालिका प्रशासनाने या रस्त्याची तातडीने दखल घ्यावी आणि या रस्त्याची डागडुजी करून निकृष्ट दर्जाचे रस्ते बनविणाऱ्या ठेकेदारांवर देखील कारवाई करावी अशी मागणी अतुल काकासाहेब मोटे यांनी पालिका प्रशासनाला केली आहे. तसेच या रस्त्याची तातडीने डागडुजी न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
सकाळी आठ वाजता काही लोक शहराच्या विविध भागातून येते कामानिमित्त येतात, परंतु या खड्ड्यामुळे एवढी वाहतूक कोंडी होते का अक्षरशः महिलांचा, ज्येष्ठ नागरिकांचा जीव मेटाकुटीला आलेला आहे. तासनतास इथं खड्ड्यामुळे वाहतूक कोंडी होते आणि संध्याकाळी जवळपास तासभर इथे वाहतूक कोंडी झाल्याने नागरिक अक्षरशः हवालदिल झालेत. प्रशासकीय राजवटीत अक्षरशः शहराचा बट्ट्याबोळ झाला आहे. मागील आठ ते दहा वर दहा दिवसापूर्वी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या रस्त्याने गेले, परंतु तरी देखील महापालिका प्रशासनाला जाग आली नाही. माझी महापालिका प्रशासनाला एवढीच विनंती आहे की खड्डे बुजवा आणि नागरिकांना या गैरसोयीतून मुक्त करा. गेले दोन महिने या रस्त्याच्या अक्षरशः दुरावस्था झालेली आहे आणि दोन ते तीन फुटाचे खड्डे पडलेले आहेत. तासनतास वाहतूक कोंडी खड्ड्यामुळे होत चालली आहे.
लोक ऍक्सिडेंट होतात का इकडे?
अनेक अपघात त्या ठिकाणी होत झालेले आहेत आणि अपघातामुळे लहान मुले, महिलांना देखील दुखापत झालेली आहे.
मी विजय कोलते, शिवसेना शाखा प्रमुख अग्रवाल. या ह्यो जो रस्ता आहे रेंज ऑफिसपासून सातोलीपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ कधी बघा एवढी ट्रॉफिक आहे, खड्डे पडले खूप रस्त्याला. जे लोक आठ तास दहा तास काम करतात बिचारे, दिवसभर तिकडे काम करणार, परत जाताना त्यांना एवढा त्रास होतो. हे नगरपालिकेवाल्याला हे दिसत नाही का? यांनी खड्डे बुजायचं काम करायला पाहिजेत ना. दोन तीन महिने झाले ट्रॉफिक आहे इथं.